आमचा भाऊ घरी नसला की मला काय फायदा असतो माहिती आहे का? मला गाडी मारायला मिळते. ही ही शिंचनचा आवाज असाच असतो ना. तर जाताना एक दृश्य दिसलं, ते तुम्हाला दाखवतो. आपण कचरा रस्त्याला टाकतो, बरोबर आहे, पण तो असे प्राणी गाई म्हशी खात असतात, ते वाईट असतं ना मित्रांनो. त्यामुळे कचरा रस्त्यात टाकू नका, प्लास्टिक अजिबात टाकू नका. आणि हा रिव्हर्सचा व्हिडिओ बघा आणि मला सांगा, हा रिव्हर्सचा व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला असं वाटणार की तुम्ही एखाद्या हॉरर शोमध्ये आहे, सगळं जग मागं चाललं आहे. पण या त्या गाड्या आहेत ना दोन रॉयल एनफिल्ड, त्यांच्यासाठी आम्ही रिव्हर्स व्हिडिओ घेतला होता. भाऊ कसा वाटला मला नक्की कळवा. गाडी घेतली मस्तपैकी आणि हायवेला गेल्यावर मी कंपल्सरी किंवा घरातून बाहेर पडताना सुद्धा मी सीट बेल्ट लावतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा गाडीत असताना सीट बेल्ट नक्की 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 लावा. आमची बारकी पुतणी मागं दंगा करत निवांत होती. त्याच्यानंतर आम्ही गेलो मुडशिंगीला, माझ्या मावस भावाच्या रेस्टॉरंटमध्ये, दत्त कॅफे इन गडमुडशिंगी. तिथं दारात बारकी पोरं भांडत होती. मला माझं शाळेतलं बालपण आठवलं. मी पण असाच भांडायचो. मी तर डायरेक्ट गुच्छाच मारायचो, मारामारी असं बोलणं बिलणं काय नाही. ही बघा आमची भाची अशी खुश झाली मी मला भेटल्यावर, कारण तिनेच मला हे रीलचं कन्सेप्ट सांगितले होते. त्यानंतर आमचा प्रसाद मस्तपैकी घरात काहीतरी चकली करंजी दिवाळीचा काळ होता त्यामुळे करत होता, त्याचं शूटिंग केलं. त्याला चहा करायला लावला मस्तपैकी. तो म्हणाला शूटिंग करून नंतर चहात साखर टाकणार नाही. आणि आमची ताई बघा अजून पण लहान मुलांसारखी बशीनं चहा पित आहे. असे चहा किती जण पितात ते मला नक्की कळवा. त्यानंतर परत सीटबेल्ट लावला आणि आम्ही निघालो तडक इचलकरंजीला मावशीकडे. वाटेत महाराजांच्या मूर्तीला प्रणाम केला आणि पुढे निघालो तर आम्हाला हे दिवाळीचे वेगवेगळे स्टॉल दिसले होते, कारण दिवाळीचा मौसम होता. आणि ही बघा ही शाळा आहे, शाळेची बिल्डिंगला कलर त्या आगगाडीचा दिला होता. परत माझा मुडशिंगी ते इचलकरंजी असा मधल्या वाट्यानं प्रवास सुरू झाला. आई बारकी पोरं वाटेत येत होती आणि हे बघा हे बारकं पोरगं असं काय सायकल मारत होतं रस्त्याच्या मधनंच. मला म्हटलं अरे याला काय सांगायचं आता, असू दे म्हटलं मार बाबा. त्याच्यानंतर हा मस्त या रोडनं गेलो, इथं यात्रा सुरू होती आणि यात्रेचा मौसम, यात्रेचा जो वातावरण असतं ना गावाकडे ते तुम्हाला काही सांगणार. इथं बघा ऊसतोडीमुळे असे कामगार वेगवेगळ्या राज्यातून आले होते. आम्ही आमच्या घरात थंडी आम्हाला सोसत नाही आणि ही कशी काय एवढ्या तंबूत राहत असतील याचं मला आश्चर्य वाटले. त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी गेलो इचलकरंजीत. इचलकरंजीतल्या डांबावर तुम्हाला अशी लायटिंग दिसेल ज्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी वेगळं आणि युनिक दिसेल. हे बघा असे कंदील भरपूर लावले होते, दिवाळीचा काळ होता त्यामुळं. त्याच्यानंतर मस्तपैकी वाटेत आम्ही जरा थांबलो, ताईला बाबा जरा काहीतरी टाईमपास केला. त्यानंतर आमचा विलासदादा आला ना भाऊ भेटायला आम्हाला. विलासदादाला बोलवल्यावर विलासदादा आला आणि ह्या दोघी काय बोलत होत्या, ह्या दोघींच्या आडानं विलासदादा दिसच ना. काहीतरी बहुतेक खरेदी होती, मला नक्की माहिती आहे. म्हटलं यांना काहीतरी खरेदी केली. आता ही आमच्या भाचीला ऐकू आलं वाटतं मी काय म्हणालो होते, त्यामुळं जरा साईडला सरकली. त्यानंतर आम्हाला भूक लागली होती, त्यामुळे आम्ही गेलो पाणीपुरी खायला. पाणीपुरीसारखी मजा कुठेच नाही मित्रांनो, त्यामुळे पाणीपुरी खात असाल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. त्यानंतर हा दुसरा एक वेगळाच पदार्थ काय मला दिला तिनं, मला काय समजेना, शेवटपर्यंत मला समजलं नाही मी काय खात होतो, पण पदार्थ चांगला होता.
खरं सांगतो. त्यानंतर पुन्हा गाडी काढली, रिव्हर्स लावली मस्तपैकी, कारण पार्किंग शहरामध्ये पार्किंग करणं हे फार मोठं काम आहे मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल. गेलो मस्तपैकी मावशीच्या घराकडे. मावशीच्या घरात गेल्यानंतर मावशीचं हे जे पेंटिंग काढलं होतं ते आमच्या माव दुसऱ्या लहान मावशीच्या मुलग्याने काढलं होतं. आणि ही आमची परी, आमची पुतणी आमच्या काकांच्याबरोबर अशी काय बोलत बसली आणि त्याचा आम्ही मस्तपैकी आनंद घेत होतो. मावशी आणि काकांच्याबरोबर गप्पा झाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. केरळात भेटले सातारकर. मी केरळामध्ये फिरायला गेलो होतो त्यावेळी मला इथं वाटेत एका बस स्थानकावर हे सातारकर भेटले की ओ गाडी चालक आणि कंडक्टर.